शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान योजनाचा आता येणार आता शेतकऱ्याला हे 4000 रुपये, नाव यादीत आहे का लगेच चेक करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचे असे दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता 4000 रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कधी मिळणार आहे त्याची तारीखसुद्धा आता जाहीर करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला येणार आहे, जर तुमच्या त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला त्या यादीत नाव कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान योजनातून येणार 4000 रुपये, तुमचे नाव यादीत आहे का तर लगेच चेक करा. तर शेतकरी मित्रांनो, आता यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण अशी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची योजना सुरू आहेत आणि त्यात काही बदल करण्यात आलेला आहे. सरकार बघा, सरकार शेतकऱ्यांना फायद्यासाठी नवीन निर्माण घेऊन आलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या आता फायद्यासाठी सरकार हे बघा शेतकऱ्याच्या फायद्यासाठी नवे निर्णय घेत आहे. आता पीक विमा योजनातील जे काय PM किसान योजना आणि इतर योजना यामधील शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळत आहे. आता अनेक ठिकाणी पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्याही बँक खात्यात जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विमा अनेक ठिकाणीवरून आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे पीक विमा जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, हे PM किसानचा बरेच शेतकरी हे बऱ्याच दिवसापासून हे वाट पाहत आहे की PM किसानचा हे 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांची तारीखसुद्धा आता बघा जाहीर करण्यात आली होती, पण त्या तारखेला PM किसान सन्मान निधी योजनाचे अजूनसुद्धा हप्ता मिळाला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कधी मिळणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, आता व तसेच आता बघा, बोगस पीक विमा काढणाऱ्या वारसाला सरकारकडून कडक कारवाई करण्यात ठरवले आहे. आता बघा, बोगस जे काय पीक विमा आहे, ठीक आहे, ते बोगस काढल्यावर जे काय सरकार त्याला त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. हे सुद्धा आता सरकारने नियम जाहीर करण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो बघा, अशा लोकांचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जातील आणि पुढील 5 वर्षे त्यांना कोणत्याही सरकारी योजनाचा लाभ मिळणार नाही. यासाठी eKYC करणे बंधनकारक केलेले आहे. जे लोक जे काय प्रमाणीकरणपणे कागदपत्रे देतील त्याद्वारे त्याला फायदा होईल. आता बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी काय करत आहे की बघा, जे काय गैरवापर करून बघा काढल्या, बघा बरेच शेतकरी हे त्यांना हे कारवाई करण्यात येणार आहे. जर त्यांना पीक विमा हे गलत याच्यातून भरला असेल तर त्यांना बघा हे कारवाई करण्यात येणार आहे व तसेच त्यांना हे बघा 5 वर्ष कोणत्याही योजनाचाही लाभ मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता पीक विमा भरत असेल तर तुम्हाला योग्य पद्धतीने तुम्हाला जे काय आहे ते काय तुम्हाला योग्य पद्धतीने पीक विमा भरायचा आहे. जर तुमच्या काही प्रॉब्लेम निघाली तर तुम्हाला 5 वर्ष हे कोणत्याही योजनाचा आहे बघा, कोणत्याही योजनाचा लाभ मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित जे का आता पीक विमाचा फॉर्म आहे सुद्धा भरायचा आहे. सध्या राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये आता पीक विमा वाटप सुरू आहे. लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि काही शेतकऱ्याला 15,000 रुपये तर काही शेतकऱ्याला 20,000 रुपये मिळाले आहेत. तसेच खरीप हंगामासाठी 169 कोटी रुपयाचे पीक कर्ज दिले जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्याला बियाणे आणि खते खरेदी करता येतील. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याला हे कर्जसुद्धा देण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, सोयाबीन पिकावर एका अळीचा प्रदूषण झाल्याने शेतकरी चिंतेत आहे. पीक पिवळे पडत आहे आणि फवारणीचा खर्च वाढलेला आहे. शेतकऱ्याला तांत्रिकाचा सल्ल्यानुसार योग्य औषधीचे जे काय फवारणी करावी लागत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ते त्या पैशासाठी शेतकरी हे PM किसान योजनाचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. या योजनाचा वर्षाला 6,000 रुपये मिळतील, जे 3 हप्त्यात दिले जातात. जुलै महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना KYC update करून ठेवावे आणि बँक खाते सक्रिय आहे की नाही ते लवकरात लवकर तपासून घ्यावे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता जुलै महिना संपायला आता 6 दिवस बाकी राहिलेले आहे. म्हणून बघा या 6 दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होतील व तसेच बघा तारीखसुद्धा जाहीर होतील. व तसेच बघा जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जर तुम्हाला जुलै महिन्यात हे पैसे जमा नाही झाले तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला जुलै ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता तसेच शेतकरी मित्रांनो बघा, मान्सून अनिवार्य आहे. काही भागात कमी पाऊस झाला आहे तर काही ठिकाणी जास्त जोरदार पाऊस पडला आहे. काही ठिकाणी ढगफुटी पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. आता बघा, नुकसान भरपाई देण्याची मागणी सुद्धा केली जात आहे. बऱ्याच शेतकरी वेगवेगळे पिकाचं हे नुकसान होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता जे काय बाजारात भाजीपाल्याचा दर चांगलाच मिळत आहेत. आता डळीबार बघा शेतकरी मित्रांनो, आता 301 रुपये किलो दर मिळत आहे, तर कांद्याचा दर कमी झालेला आहे, तरी इतर भाज्याचा दर चांगलाच आहे. पीक बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे जे काय 31 जुलैपर्यंत मुदत दिलेली आहे. फार्मर ID असणे बंधनकारक आहे आणि जे काय खते आणि बियाणाच्या विक्रेता गडबड झाल्यास तक्रार करा. अजूनही काही शेतकऱ्यांच्या प्रोत्साहन निधी मिळालेच आहे. आता सरकारने लवकरच उपाय करून घ्यावा. शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा तुम्हाला आता हप्ता मिळणार. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.